जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी पर्यंत रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत आम्ही विविध कार्यक्रम घेत आहोत त्याच्यामध्ये चोख सभा घेणे बॅनर्स लावणे माहितीपत्रक वाहन चालकांसाठी प्रबोधनपूर रिफ्रेक्टर लावणे विशेष मोहीम तसेच मोटार वाहन केसेस करणे जनजागृती करणे याद्वारे विशेष मोहिमेद्वारे आम्ही रस्ता सुरक्षा अभियान कार्य पार पाडतात त्यामध्ये ट्रिपल सीट असेल विना लायसन्स असेल विना हेल्मेट असेल आणि तसंच त्या इतर वाहनाच्या वाहतुकीसंबंधाने जे उल्लंघन करतात त्या अनुषंगाने कारवाई करत आहोत असं त्या वैरामध्ये वैराग ते माडा रोडला बरेच वाहन चालक ट्रिप्सीवरती वाहतूक करत असताना मिळून येत आहेत त्याच्यावरती यापुढे आम्ही कडक कारवाई करणार आहे जेव्हा मी आव्हान करतो ट्रिपल सीट न जाता तसेच कर्कश वाहन वगैरे न वाजवता वाहनाच्या सायलेन्सरमध्ये बदल न करता जेणेकरून वाहतुकीला किंवा आणखी सर्वसामान्य व्यक्तींना त्रास होईल असं कुठल्याही प्रकारचं वाहन वाहन चालकांना उल्लंघन होऊ नये आणि सर्वसामान्य व्यक्तींना त्रास होऊ नये याची दक्षता घ्यावी अन्यथा यापुढे असं काही कोणी आढळून आलं तर त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल त्याचे वाहन पोलिस स्टेशनला जमा करण्यात येईल 呃，等等。